त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर हल्ला, दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी. मूर्तिजापूरच्या पत्रकारांनी दिले उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या तीन पत्रकारांवर गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ मूर्तिजापूरच्या पत्रकारांनी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना एका निवेदनाद्वारे या हल्ल्यातील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी रेटून धरली. वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे आणि किरण ताजने हे त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगमध्ये बातमी संकलनासाठी गेले होते. त्याचवेळी काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्यावर दगडफेक आणि लाथाबुक्क्यांनी हल्ला केला. भविष्यात पत्रकारांवर हल्ले होणार नाही याकरिता सरकारने तत्काळ कठोर पावले उचलावीत, असे मूर्तिजापूरच्या समस्त पत्रकारांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. पत्रकारांवर हल्ला होणे गंभीर बाब असून हल्लेखोरांची हिंमत झालीच कशी, असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला. या हल्ल्यात किरण ताजने गंभीर जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे पत्रकार समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. पत्रकारांवरील वाढते हल्ले हे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर केलेला हल्ला आहे. पत्रकार हे समाजातील सत्य घटना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतात. अशा व्यक्तींवर होणारे हल्ले अत्यंत निंदनीय आहेत. न्याय न मिळाल्यास विविध आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी प्राध्यापक अविनाश बेलाडकर, दिलीप देशमुख, प्राध्यापक दीपक जोशी, अनिल अग्रवाल, दीपक अग्रवाल, विलास नसले, अजय प्रभे, संतोष माने, प्रतीक कुरेकर, समाधान इंगळे, मिलिंद जामनिक, नरेंद्र खवले, अंकुश अग्रवाल, गौरव अग्रवाल, रोहित सोळंके, श्याम वाळस्कर, सुनील वानखडे, उद्धव कोकणे, ॲडव्होकेट निलेश सुखसोहळे, नितीन टाले, नागोराव तायडे, मोहम्मद शब्बीर, मुमताज खान, विशाल नाईक, संजय उमक, योगेश आगाशे, श्याम काकणे, अथर खान आदी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्र्यंबकेश्वर येथे वृत्तसंकलन करण्याकरिता गेलेल्या वृत्तवाहिनींच्या पत्रकारांवर तेथील काही गुंड प्रवृत्तीच्या इसमांनी जीवघेणा हल्ला केला, ज्याच्या म- मध्ये तिघही पत्रकार गंभीररित्या जखमी झाले. ज्यावेळेस त्यांच्याजवळ कॅमेरे आहेत, त्यांच्या गाड्या लागलेल्या आहेत मोठ्या मोठ्या आणि हे माहिती आहे की हे पत्रकार आहेत, हे वृत्त संकलन करण्याकरिता आलेले आहेत, असं असताना देखील त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करणे म्हणजे कुठेतरी हा लोकशाहीवर हल्ला करण्यासारखा आहे. आणि अशा ह्या गावगुंडांना किंवा या माफियांना आपल्या जे काही नियम आहेत किंवा जे कायदे आहेत त्याची कुठलीही भीती राहिलेली नाही आणि म्हणून वारंवार पत्रकारांवर असे जीवघेणे हल्ले होतात. मागे एका पत्रकाराला गाडीखाली चेंगरून ठार मारण्यात आलं. अशा मोठ्या प्रमाणात पत्रकारांवर सातत्याने हल्ले होतात. पत्रकार आपले जीव धोक्यात घालून जनतेचे प्रश्न, त्याचे काही स्वतःचे प्रश्न नसतात, परंतु तो जनतेचे प्रश्न किंवा राज्याच्या आणि राष्ट्राच्या हिताच्या आड येणारे ज्या काही गोष्टी आहेत त्या उजागर करतो, त्या शासनासमोर नेण्याचा प्रयत्न करतो, जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करतो आणि असं असताना देखील त्याच्यावरच असे जीवघेणे हल्ले होत असतील तर कुठेतरी आपण शासन म्हणून कमी पडत आहात असं आम्हाला शासनाला आता म्हणावं लागेल. त्यामुळे येणाऱ्या काळात असा हल्ला कुठल्याही पत्रकारावर होणार नाही. त्याकरिता जे काही आता कायदे आहेत त्याच्यापेक्षा जास्त कडक कायदे शासनाने करावेत आणि या हल्लेखोरांवर मकोका लावावा, अन्यथा आम्ही पुढच्या महिन्यात मुंबईला विधान भवनासमोर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.